सकाळचा सूर्य. सकाळच्या सूर्याने सोनेरी किरण फुलवते आभाळात सुंदर सप्तरंगाचे रण. हळुवार वाऱ्याची मिठी अंगणात, झाडावरती आली नवी चैत्रबात. चिमण्यांची गाणी, कुजबुजते गगन, प्रत्येक क्षणात आहे नवा उत्सव सजन. साखर झोपेतील गोड स्वप्न रंग संपतात, नव्या उमेदीनं वाटा उलगडतात. चहा कॉफीच्या वासात घर जागतं, आईच्या हातून प्रेमळ दिवस सुरू होतं. सकाळ म्हणजे नवी आशा, नवी वाट, प्रत्येक क्षण असतो खास आणि समृद्ध साथ. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.